नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता ईश्वरीच्या बाबांचा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि खरं तर तो ॲक्सिडेंट राकेशने केलेला असतो, पण त्याने ॲक्सिडेंट करताना अर्णवची गाडी वापरलेली असते आणि त्या ॲक्सिडेंटचा व्हिडिओ ईश्वरीच्या मोबाईलवर येतो आणि ती ईश्वरी पाहते तर ती अर्णवची गाडी असते आणि गाडी ओळखते तिचा गैरसमज होतो की हा ॲक्सिडेंट अर्णवनेच केला आहे. तिला वाटते की अर्णव सरांनी आपल्या बाबांवर राग काढला आहे आणि म्हणूनच ती अर्णवचा खूप रागराग करायला लागते. खरं तर तिला खूप वाईट वाटलेलं असतं. ती म्हणते की ज्या माणसावर मी इतकं प्रेम केलं त्या माणसानेच माझ्या बाबांना जीव घेण्याचा प्रयत्न केला. त्या रागात ती अर्णवला जाब विचारायला जाते. अर्णव या गोष्टीबद्दल त्याला काहीच कल्पना नसते, त्यामुळे त्याला काहीच कळत नाही की ईश्वरी नेमकं काय म्हणत आहे आणि मग ती त्यामागचं सत्य काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा तो त्याचा शोध घेत असतो तेव्हा त्याला सत्याच्या रस्त्याच्या कडेला असणाऱ्या शॉप्समधून सीसीटीव्ही फुटेज मिळतं. त्यामध्ये राकेश अर्णवची गाडी चालवत असतो हे त्याला स्पष्ट दिसतं आणि तो ॲक्सिडेंट त्यानेच केला हेही त्याला दिसतं. आता ते सीसीटीव्ही फुटेज तो ईश्वरीला दाखवतो आणि तेव्हा ईश्वरीला कळतं की खरं तर हा ॲक्सिडेंट राकेशने केला आहे आणि राकेशचा खरा चेहरा ईश्वरी समोर येतो. मग ईश्वरी आणि अर्णव राकेशला भेटतात त्यावेळी सनसनीत राकेशच्या कानाखाली ईश्वरी देते आणि त्याला म्हणते की तुम्ही इतके कपटी आणि नीच असाल मला असं वाटलं नव्हतं. तुमचं लग्न झालेलं असताना तुम्ही दुसरं लग्नाला करायला जात आहात, यासाठी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेतील हा ट्विस्ट तुम्हाला पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.